नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे बावीस नोव्हेंबर दोन हजार या ठिकाणी पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? कोणत्या देशाने अधिकृतपणे गोवर मुक्त देश हा दर्जा गमावलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी कॅनडा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर कॅनडा नावाचा जो काही देश आहे त्या देशाने अलीकडेच या ठिकाणी ऑफिशियली अधिकृतपणे गोवर मुक्त देशाचा दर्जा गमावलेला आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? दोन हजार चोवीसचा इंदिरा गांधी शांतता व निशस्त्रीकरण पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी मिशेल बॅचेलेट असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? मिशेल बॅचेलेट असं त्यांचं नाव आहे. दोन हजार चोवीसच्या इंदिरा गांधी शांतता व निशस्त्रीकरण पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलं आहे. ठीक आहे, मिशेल बॅचेलेट कोण आहेत या? तर चिली नावाचा जो काही देश आहे तर चिलीच्या माजी अध्यक्ष आहेत. दोन दुसरा पॉईंट लिहून घ्या, मानवाधिकार, लैंगिक समानता आणि लोकशाहीसाठी जागतिक स्तरावर केलेल्या त्यांच्या कामाची दखल घेऊन त्यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. या ठिकाणी पुरस्काराचं नाव काय आहे? तर इंदिरा गांधी शांतता व निशस्त्रीकरण पुरस्कार. या पुरस्काराची स्थापना एकोणीसशे शहाऐंशीला झाली. दरवर्षी हा पुरस्कार दिला जातो. तर दोन हजार तेवीस मध्ये दोन जणांना हा पुरस्कार दिला होता, म्हणजेच गेल्या वर्षीचा. कोणाकोणाला? तर अली अबू अव्वाद यांना, जे की पॅलेस्टाईनचे आहेत, आणि डॅनियल बॅरेनबोईम यांना, जे की अर्जेंटिनाचे आहेत. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे, प्रथमच पहिलाच प्रश्न या ठिकाणी आहे पुरस्काराबद्दल. तर लगेच लेटेस्ट जे काही पुरस्कार प्राप्त व्यक्ती आहेत त्यांच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. दोन हजार पंचवीसचा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार बानू मुश्ताक यांना, वर्षातील सर्वोत्तम ग्रीन ट्रान्सपोर्टर पुरस्कार दिल्ली मेट्रोला, सर्वात प्रभावशाली पर्यावरणवादी पुरस्कार आचार्य प्रशांत यांना, दोन हजार चोवीसचा मातृभूमी साहित्य पुरस्कार सारा जोसेफ यांना, बाल साहित्य पुरस्कार सुरेश सावंत यांना, दोन हजार पंचवीसचा मानसिक आरोग्य पुरस्कार सायमा वाजेद यांना, चिंता रवींद्रन पुरस्कार शरणकुमार लिंबाळे यांना, बुकर पुरस्कार दोन हजार पंचवीसचा डेव्हिड जाले यांना फ्लेशसाठी, दोन हजार पंचवीसचा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार बानू मुश्ताक यांना हर्ट लॅम्पसाठी आणि दोन हजार चोवीसचा इंदिरा गांधी शांतता व निशस्त्रीकरण पुरस्कार मिशेल बॅचेलेट यांना या ठिकाणी देण्यात आला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, दोन हजार सव्वीस मध्ये कोणता देश पहिल्या जागतिक मोठ्या मांजरी शिखर परिषदेचं आयोजन करणार आहे? प्रश्न महत्वाचा आहे, स्टार मार्क करून ठेवू शकता. दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आपला प्यारा भारत देश. तर भारत या ठिकाणी दोन हजार सव्वीस मध्ये पहिल्या जागतिक मोठ्या मांजरी शिखर या ठिकाणी परिषदेचं आयोजन करणार आहे, बरोबर. वर्ल्ड बिग कॅट समिट, बरोबर, याचं या ठिकाणी आयोजन करणार आहे. ठीक आहे, लक्षात घ्या, प्रश्न आहे परिषदेबद्दल. तर बाकीच्या अशाच प्रकारचे जे काही परिषदा होत असतात ज्याला आपण इंग्रजीमध्ये समिट्स बोलतो, तर हे समिट्स कोठे कोठे होणार आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. अडुसष्टावी राष्ट्रकुल संसदीय परिषद बार्बाडोसमध्ये, दोन हजार सत्तावीसची एस सी ओ शिखर परिषद पाकिस्तानमध्ये, ए I impact summit दोन हजार सव्वीस भारतामध्ये, विज्ञान शिखर परिषद न्यूयॉर्क शहर अमेरिका या ठिकाणी, भारतामध्ये बारावी शाश्वत पर्वतीय विकास शिखर परिषद डेहराडून या ठिकाणी, अकरावी जागतिक हरित अर्थव्यवस्था शिखर परिषद दुबई या ठिकाणी, कॉप तीस हवामान शिखर परिषद बेलेम ब्राझील या ठिकाणी, पहिले आदिवासी क्रीडा संमेलन लद्दाख या ठिकाणी आणि पहिले जागतिक मोठ्या मांजरींची परिषद होणार आहे भारतामध्ये. पुढचा प्रश्न, दोन हजार पंचवीस एटीपी फायनल्स कोणत्या खेळाडूने जिंकलेली आहे? या ठिकाणी ही जी काही सिरीज आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, जनिक सिन्नर या खेळाडूने या ठिकाणी दोन हजार पंचवीस एटीपी फायनल्स या ठिकाणी जिंकलेली आहे. प्रश्न आहे क्रीडा स्पर्धेबद्दल, तर लेटेस्ट क्रीडा स्पर्धाचे जे काही विजेतेपद आहेत जिंकलेले, इंडिव्हिज्युअल असतील किंवा देश पातळीवर असेल, त्यांच्यावरती चर्चा करूया. दोन हजार पंचवीसचा पुरुष हॉकी आशिया कप भारताने जिंकला. महिला आशिया हॉकी विश्वचषक दोन हजार पंचवीसचा चीनने जिंकला. फाईड महिला ग्रँड स्विस दोन हजार पंचवीसची स्पर्धा वैशाली रमेश बाबूने जिंकली. बॅलन डिओर दोन हजार पंचवीस पुरुषांचा उस्माने डेमले यांनी जिंकला. बॅलन डिओर दोन हजार पंचवीस महिलांचा एताने बोनमाटी यांनी जिंकला. दोन हजार पंचवीसचा पुरुष आशिया कप भारताने जिंकला. सॅफ अंडर सेव्हन्टीन चॅम्पियनशिप भारताने जिंकली. भारताची पहिली महिला राष्ट्रीय कार्टिंग विजेतेपद जिंकलं अर्शी गुप्ताने आणि दोन हजार पंचवीसची एटीपी फायनल जिंकली आहे जनिक सिन्नरने. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. थोडंसं फास्ट होत असेल तर पहा, थोडीशी मी या ठिकाणी स्पीड कमी करतो. फ्रान्स देशाने कोणत्या भारतीय कला दिग्दर्शकाला Order of Arts and Letters Chevalier या पुरस्काराने सन्मानित केलं आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, थोरा ठारणी. काय? थोरा ठारणी, बरोबर. कशासाठी सन्मानित करण्यात आलं या भारतीय कला दिग्दर्शकाला? तर कला आणि संस्कृतीतील त्यांच्या अपवादात्मक योगदानाबद्दल त्यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, प्रसिद्ध खेळाडू जान्हवी जिंदल या कोणत्या खेळाशी संबंधित आहे? स्टार मार्क करून ठेवा, अगेन हा प्रश्न विचारला जाणार. पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, फ्री स्टाईल स्केटिंग हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर फ्री स्टाईल स्केटिंग या खेळाशी संबंधित आहेत या ठिकाणी जान्हवी जिंदल असं त्यांचं नाव आहे. पॉइंट लिहून घ्या, स्केटर जान्हवी जिंदालने इतिहास रचलेला आहे. अकरा गिनीज वर्ल्ड रेकॉर्डसह सर्वात तरुण आणि पहिली महिला भारतीय खेळाडू बनलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, कोणत्या वर्षापर्यंत सर्व भारतीय नागरिकांकडे ई पासपोर्ट असावा असा भारत सरकारने एक या ठिकाणी संकल्प ठरवलेला आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, दोन हजार पस्तीस पर्यंत सर्व भारतीयांकडे ई पासपोर्ट असावा असं या ठिकाणी भारत सरकारचा एक संकल्प आहे. पुढचा प्रश्न, वादग्रस्त सेनकाकू बेटांवरती कोणते दोन या ठिकाणी अलीकडेच दावा करत आहेत? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, जपान आणि चीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जपान काय म्हणत आहे? तर सध्या जपान या बेटांवर प्रशासकीय नियंत्रण ठेवतो आणि त्यांना सेनकाकू असं म्हणतो. आणि चीन काय म्हणतो? तर चीन या बेटांवर आपला हक्क सांगतो आणि त्यांना दियायोयू असं या ठिकाणी म्हटलं जातं. आणि तैवान काय करतं? तर तैवान सुद्धा या बेटांचा दावा करतो आणि त्यांना टियायुताई असं या ठिकाणी म्हणतो. जपान म्हणतं सेनकाकू, चीन म्हणतं दियायोयू आणि तैवान म्हणतं टियायुताई. ठीक आहे, या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते राज्य शंभर टक्के हंड्रेड पर्सेंट सायबर फसवणूक प्रतिसाद प्रणाली असलेलं भारतातील पहिलं राज्य बनलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए गोवा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर शंभर टक्के सायबर फसवणूक प्रतिसाद प्रणाली असलेलं इंडियाज फर्स्ट स्टेट बनलेलं आहे कोणतं? तर गोवा. अशाच प्रकारे मग जाता जाता बाकीच्या ज्या काही प्रथम घटना घडलेल्या आहेत त्याच्यावरती चर्चा करून जाऊया. बाळंतपणादरम्यान माता मृत्यू शून्य करणारा भारतातील पहिला केंद्रशासित प्रदेश पुदुचेरी. भारताबाहेर आत्मनिर्भर भारत अंतर्गत पहिला भारतीय संरक्षण उत्पादन प्रकल्प सुरू करण्यात आला ब्राझीलमध्ये. हिमबिबट्यांच्या लोकसंख्येचा संपूर्ण अंदाज घेणारं पहिलं राज्य हिमाचल प्रदेश. भारतातील पहिली चित्ता सफारी कोणत्या राष्ट्रीय उद्यानामध्ये? तर कुनो राष्ट्रीय उद्यानामध्ये. पहिले पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारे प्राणी संग्रहालय बन्नेरघट्टा बायोलॉजिकल पार्क. पहिले electric truck battery swapping station सोनीपतमध्ये. मासिक पाळीसाठी पगारी रजा देणारं भारतातील पहिलं राज्य कर्नाटक.
पहिले ड्रोन सिटी कोणत्या राज्यामध्ये विकसित होणार? तर आंध्र प्रदेश. आणि शंभर टक्के सायबर फसवणूक प्रतिसाद प्रणाली असलेलं भारतातील पहिलं राज्य या ठिकाणी कोणतं आहे? तर गोवा राज्य. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्य सरकारला सर्वोच्च न्यायालयाने सारंडा जंगलाला वन्यजीव अभयारण्य म्हणून घोषित करण्याचा या ठिकाणी आदेश दिलेला आहे? तर पर्याय क्रमांक डी झारखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर झारखंड राज्य सरकारला सर्वोच्च न्यायालयाने सारंडा जंगलाला वन्यजीव अभयारण्य म्हणून घोषित करण्याचे आदेश दिलेले आहे. झारखंड ज्या राज्याची स्थापना पंधरा नोव्हेंबर दोन हजार साली झाली. मुख्यमंत्री आहेत हेमंत सोरेन, राज्यपाल आहेत संतोष कुमार गंगवार, राजधानी आहे रांची. तीन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान बेटला, हजारीबाग आणि डालमा आणि तीन महत्वाचे धरण मॅथॉन, चंदील आणि पंचेट. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, नासाचा सेंटिनेल सिक्स बी उपग्रह कोणी यशस्वीरित्या प्रक्षेपित केलेला आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी स्पेसएक्सने या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो काय केलेलं आहे? तर सेंटिनेल सिक्स बी हा नासाचा एक उपग्रह आहे, सॅटेलाइट आहे, तो सक्सेसफुली या ठिकाणी लॉन्च केलेला आहे. NASA National Aeronautics and Space Administration स्थापना झाली एक ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठावन्नला. संस्थापक होते ड्वाइट डी आइन्सहॉवर, प्रशासक आहेत बिल नेल्सन आणि मुख्यालय आहे Washington D C United States या ठिकाणी. क्लिअर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, युवा आणि क्रीडा मंत्रालयाने कोणत्या नेत्याची एकशे पन्नासावी जयंती राष्ट्रीय स्तरावरील पदयात्रेद्वारे साजरी केली जाणार आहे याची या ठिकाणी घोषणा केलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी सरदार वल्लभभाई पटेल यांची या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो एकशे पन्नासावी जी काही जयंती आहे ती या ठिकाणी जे काही राष्ट्रीय स्तरावरील पदयात्रेद्वारे साजरी केली जाणार आहे अशा प्रकारची घोषणा केलेली आहे. शेवटचा प्रश्न, I P L दोन हजार सव्वीसच्या अगोदर राजस्थान रॉयल्सच्या मुख्य प्रशिक्षकापदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए कुमार संगकारा असं त्यांचं नाव आहे. क्लिअर. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केलाय मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, देशातील सर्वात तरुण आमदार मैथिली ठाकूर यांचा मतदारसंघ कोणता आहे? कटिहार, भागलपूर, अलीनगर की सुलतानगंज? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. तर दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे की नाही हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, नोव्हेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या, पाच नोव्हेंबर जागतिक सुनामी जागरूकता दिवस आणि गुरु नानक जयंती. सात नोव्हेंबर राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस, महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी दिवस म्हणून. आठ नोव्हेंबर जागतिक रेडिओग्राफी दिवस. नऊ नोव्हेंबर राष्ट्रीय कायदेशीर सेवा दिवस. दहा नोव्हेंबर शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस.
अकरा नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिवस आणि युद्धविराम दिवस. बारा नोव्हेंबर जागतिक निमोनिया दिवस. तेरा नोव्हेंबर जागतिक दयाळूपणा दिवस. चौदा नोव्हेंबर जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस, भारतामध्ये बालदिवस म्हणून, आणि जागतिक मधुमेह दिवस. पंधरा नोव्हेंबर बिरसा मुंडा जयंती. सोळा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस. सतरा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिवस. एकोणीस नोव्हेंबर जागतिक शौचालय दिवस आणि आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस. वीस नोव्हेंबर सार्वत्रिक बाल दिवस. एकवीस नोव्हेंबर जागतिक दूरदर्शन दिवस. पंचवीस नोव्हेंबर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. सव्वीस नोव्हेंबर भारताचा संविधान दिवस आणि राष्ट्रीय दूध दिवस आणि अठ्ठावीस नोव्हेंबर महात्मा फुले पुण्यतिथी. क्लिअर? सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक सप्टेंबर ते सात सप्टेंबर राष्ट्रीय पोषण आठवडा. दोन सप्टेंबर जागतिक नारळ दिवस. चार सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस. पाच सप्टेंबर शिक्षक दिवस. आठ सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस. दहा सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस. अकरा सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस. चौदा सप्टेंबर हिंदी दिवस. पंधरा सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस. सोळा सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस. अठरा सप्टेंबर जागतिक बांबू दिवस. एकवीस सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस. बावीस सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस. सव्वीस सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस. सत्तावीस सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस. अठ्ठावीस सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि यावर्षी अठ्ठावीस सप्टेंबर सप्टेंबरचा शेवटच्या रविवारी जागतिक नदी दिवस आणि एकोणतीस सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. ठीक आहे.